नमस्कार मंडळी, हाय का बरं? कसं चाललंय? बरं चाललंय ना? बरंच असू द्या. स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आता वाजलेत सकाळचे 10:15 आणि मी केली आहे ब्लॉगला सुरुवात. कालच मला ब्लॉग अपलोड करायचा होता पण गुढीपाडव्यानिमित्त, पण मला काल ना पोळ्यांचा स्वयंपाक असल्यामुळं खरंच शक्य नाही झालं. दिवसभर कामच गेले आणि दोन मुलं पाहून ब्लॉग करणं बरंचसं कठीण आहे. बरं जाऊ द्या, असू द्या. त्याच्यामुळे मी आजचा ब्लॉग सुरू केला आहे. आणि इकडं बघा शिवचं काय चाललंय. इकडं माझ्या टिकल्याच्या पाकिटांचा धिंगाणा करायचं काम चाललंय, हाय की नाही शिव? काय हालत करून टाकली बाबा, काय करून टाकलं तू माझ्या टिकल्यांचं शिव? सगळं फाडून तोडून टाकलं ना तू, हाय की नाही? नुसतं नुसतं वाटवं लागतं. आणि ह्या पोराला आहे ना खेळणी नाही लागत खेळायला. नुसतं बघा हे असं इकडं बॉडी स्प्रे पडलाय पप्पाचा, तिकडं माझ्या टिकल्याचं पाकिट, नुसतं अशा गोष्टी लागतायत वाटोळं करायला, खेळायला. आणि इकडं आणि मी इकडं वांगे ठेवलेत भाजायला. हे वांग बघा कसं वाट बघतंय, अरे भाजा मग मला जायचंय भाजायला. <laughs> जोक्स अपार्ट, इथं वांगे ठेवलेत भाजायला. मिस्टर आता जेवायला येतील. आणि कालची आमटी आहे काही शिल्लक. असे किती जण आहेत बरं की ज्यांना ताजी आमटी आवडत नाही आणि शिळी आमटी खायला आवडते. आणि खरंच बरं का, जी टेस्ट असते ना ताज्या आमटीची, त्यापेक्षा जी शिळी आमटी असते ना ती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने भारी असते टेस्टला. आम्हाला तरी आवडतं बाबा. आम्ही मुद्दामून एक दिवसासाठी जास्तीची आमटी बनवून ठेवतो. आमच्या घरात सगळ्यांनाच अशी ताजीपेक्षा शिळी आमटी खायला आवडते. दाखवते मी तुम्हाला. आणि मी ती फ्रीजमध्ये ठेवली होती, त्याच्यामुळं खराब होत नाही याचा प्रश्न काही येत नाही. हे बघा, अशी मस्तपैकी ताजी आमटी, शिळी आमटी रेडी आहे. आणि थोडंसं वांग्याचं भरीत. असा आजचा मेनू आहे जेवणाचा. तर आणि आता वाजलेत 11:30. मिस्टर आले, जेवण झालं, आमच्या दोघांचं जेवण झालं. मी व्हिडिओ घेतला नाही कारण की माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, त्याच्यामुळे मोबाईल थोडा चार्ज केला आणि मग परत ब्लॉगला सुरुवात केली. आणि तोपर्यंत सई आली शाळेतून. सई शाळेतून आल्या आल्या लगेच शेजारी खेळायला सुद्धा गायब झाली. शाळेतून भात खाऊन येते, त्याच्यामुळे तिला काही भूक राहत नाही, तशीच शेजारी खेळायला जाते. आणि तोपर्यंत शिवला पण झोप आली होती, त्याला आंघोळ घातली, त्याला पण झोपी लावून राहिली. आता दाखवते मी, त्याला आंघोळ घातली आहे तरी त्याचा झोपायचा पत्ता नाही. एवढे डोळे बारीक झाले तरी त्याचं गाणं चाललंय. मी त्याला अंगाई गाते तरी त्याला त्याचंच गाणं आवडतं. असंच गाणं म्हणायला लागतं त्याला. मी त्याला हाडगाई हाडगाई, परत लिंबोणीच्या झाडामागचं गाणं त्याला अजिबात आवडत नाही, त्याला त्याचंच आवडतं.
हे बघा, <laughs> त्याचं फेवरेट गाणं आहे, तेच गाणं आवडतं त्याला. तर आता अजून शिवला झोपी लावायचं. शिव झोपी गेल्याच्या नंतर मला अजून कपडे बाकी आहेत धुवायला. इकडं पाठीमागं रूमची हालत काय झाली, इकडे बघा बेडवरती बेडशीट टाकायचं आहे आणि थोडंसं शोकेशवरती याच्यावरती सगळी धूळ साचली आहे. इकडे ड्रेसिंग टेबलवरती, इकडे खिडक्यांमध्ये पण फारशी धूळ साचली आहे, ती जरा स्वच्छ करायची आहे. तर चला मी शिवला झोपी लावते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फायनली आता शिव झोपी गेला आहे. तर शिव झोपला आहे. अजून मला कपडे धुवायचे, ते खूप सारे कपडे धुवायला पडलेले आज. इकडे तुम्ही पाहू शकता कपड्यांचा ढिगारा, एवढे सगळे कपडे मला धुवून टाकायचे ते. बरं चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. पण त्या अगोदर मी तुम्हाला फुल दाखवते, किती छान फुलं आलं आहे बघा. चिनी गुलाबला मी त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता आपल्या फुलांच्या झाडांवरती. पहा किती सुंदर असं फुल आलं आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी आवडते तोपर्यंत काम.
तर आता सई पण आली होती शेजारून, मग तिला पण झोपी लावलं आणि शिवला पण झोपी लावलं. त्याच्यानंतर मग पहिले अगोदर रूम साफ करून घेतला, ड्रेसिंग टेबलवरची सगळी धूळ साफ केली, बेडवरती बेडशीट आथरलं. शिव रोज सू करतो त्याच्यामुळं ते बेडशीट रोज उन्हाला टाकावं लागतं, कधीतरी धुवून टाकत असते. इथं बघा खिडकीतली धूळ मी बोलले होते ती सगळी साफ करून घेतली. आणि व्हॉइस ओव्हर करताना कोंबडा आरवतोय, तुम्हाला आवाज येत असेल. आणि इकडं शिव ह्याच्या शोकेशवरची पण धूळ सगळी साफ करून घेतली. त्यानंतर इकडे तिकडे सगळं जे काय होतं ते स्वच्छ करून घेतलं. इथं बघा शिव सई झोपली आहे, शिव पण झोपला आहे. तसं तर मी 1, 2, 3 दिवसाआड मिळून धूळ स्वच्छ करण्याचं काम करत असते. ते खूप विचित्र दिसतं, मला नाही आवडत. त्यानंतर मग ते केल्याच्यानंतर कपडे धुवायला बसले. इथं दोघांना पण झोपी लावल्याच्या नंतरच मला कपडे धुवावं लागतात, कारण की एकटीला सगळं काम बघावं लागतं. सगळे जॉबला जातात, सासू सासरे, मिस्टरसुद्धा. त्यामुळं मला एकटीलाच हँडल करावं लागतं दोन्ही मुलं पाहून सगळं काम. तसं काम पण काही फारसं नसतं, फक्त आपलं रोजचं स्वयंपाक, धुणी भांडीन फरशी आणि मुलांना पाहणं. पण ते पण मुलं असल्यावरती ते पण काम खूप असं वाटायला लागतं. इथं केसाने मला फार गरम होत होतं उन्हात, त्याच्यामुळं मी अगोदर केस वर बांधून ठेवले. आणि त्यानंतर आता हे कपडे धुतल्याच्या नंतर सगळे कपडे वाळू घालायचे. आणि कपडे धुवायला मला तर फार असं पाणी लागतं आणि आम्ही पाणी विकतचं घेतो. आम्ही जिथं राहतो तिथं आमचं फक्त घर एवढीच जागा आहे आणि जे आजूबाजूचं शेत दिसतं ते आमचं नाही आहे, ते सगळं दुसऱ्यांचं आहे. इथं फक्त घर एवढीच जागा आहे आमची, त्यामुळं सगळं विकत असतं, धान्यसुद्धा आणि पाणीसुद्धा. पाणी टँकरने घेतो, तरीसुद्धा मला पाणी लागतं कपड्याला. पण काय करणार आता, कपडे एवढे असल्यावरती पाणी तर वाया जाणारच. तरीसुद्धा मी ट्राय करते की पाणी वायाला नाही जाऊन द्यायचं. आणि हे सगळं जे पाणी जातं आहे साईडने काढून दिलं आहे तर ते सगळं पाठीमागं झाडांना जातं, म्हणजे कसं त्या पाण्याचा दुरुपयोग पण होत नाही.
गेलं तर झाडालाच जातं आहे. म्हणजे कसं त्या पाण्याने झाडंसुद्धा छान अशी रोपतात. मस्त फुलं वगैरे आले झाडांना रोज पाणी जाऊन जाऊन. इथं मी व्हॉइस ओव्हर देताना सई अशी मध्ये मध्ये बोलतीये, तर तिचासुद्धा आवाज तुम्हाला येत असेल. आणि कधी कधी तर कपडे धुत असल्यावरती शिव उठला किंवा सई उठली तर हातातलं काम सोडून द्यावं लागतं आणि मुलांकडं जाऊन अगोदर त्यांना झोकावं लोटावं लागतो. कसं असतं ना, एकट्या माणसावरती सगळं असल्यावरती, हेच जर कोणीतरी अजून सोबतीला असतं तर मी काम करत बसले असते, त्यांनी झोका लोटला असता. पण नाविलाज आहे, जॉबला जाणंसुद्धा त्या तिघांना भागच आहे. जॉबला नाही गेले तर घरात पैसे तरी कुठून येणार नाही का? त्यामुळं होईल तसं होईल. मुलं काय कायमची थोडी लहान राहणार आहेत, ते पण मोठे होतील. आहेत थोडेसे दिवस येतात हेच 2-3 वर्ष, तेवढे ॲडजस्ट करायचे कसं तरी. कामाचा तर प्रश्न आहे फक्त, दुसरा तर नाही ना काही अडचण, त्यामुळं चालतं आहे. इथं मिस्टरांचा युनिफॉर्म होता जॉबचा, तर तो स्वच्छ करत होते. खिसे फार मळतात त्यांचं, खाकी ड्रेस असल्यामुळं ते खराब झाले तरी दिसून नाही येत, पण जे खिसा असतो तो पांढऱ्या कलरचा असल्यामुळं तो लगेच खराब होऊन जातो. आणि तुम्हीसुद्धा जर व्हिडिओ आवडत असतील माझे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि शॉर्ट्सला छान असा रिस्पॉन्स देत आहेत तुम्ही, व्ह्यूज पण फारसे येत आहेत, पण जे लाँग व्हिडिओ असतात त्याला तुमचा फारसा हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे. इथेही काल मी गुढीपाडव्याला घातली होती साडी, ती धुत होती. खूप तिचा कलर झाला होता असा, ती जास्त वापरत नसते, त्याच्यामुळं तिचा कलर अजूनसुद्धा सोडते ती साडी पाण्यात भिजू घातल्यावरती. तर असे येलो आणि ग्रीन कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे तिचं. तर मी म्हणत होते व्हिडिओला, लाँग व्हिडिओलासुद्धा सपोर्ट करा, जसं की तुम्ही शॉर्ट व्हिडिओला करतायत तसंच. आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती 1K subscribe complete करा. आता हे सगळे कपडे धुवून झाल्याच्यानंतर मला अजून फरशी पुसायची आहे. तिथून पुढं शिव उठल्याच्यानंतर मग शिवचासुद्धा मेकअप करायचा आहे. आणि मी 11 वाजता जेवण केलं होतं मिस्टरांसोबत, पण पुन्हा एकदा 2 वाजल्याच्या नंतर मला अजून जेवण करायचं आहे. म्हणजे असं तसं मला सकाळी लवकर उठलं तरी दुपारचे 1:30-2 वाजतातच काम आवरता आवरता. तर इथं वारं छानपैकी चाललं होतं, म्हणजे असं ऊन लागत होतं, फारसं कडक असं ऊन झालं होतं, पण तरी पण हवा चालू होती, त्याच्यामुळे एवढं काही वाटलं नाही.
तर चला मी आता फरशी पुसून घेते, पटपट सगळं काम आवरते. व्हिडिओच्या चक्करमध्ये माझं काम राहून जातं, तरी पण मी ट्राय करते व्हिडिओ बनवायला. पण तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.